भोईसमुद्रगा या ठिकाणी विद्यार्थी स्नेह मेळावा निमित्त प्रमुख पाहुणे, अध्यक्ष, प्रमुख पाहुणे यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. तरी सर्व मित्र परिवारांतर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. 1999 यांच्या बॅचमधील विद्यार्थी या ठिकाणी प्रवेश करत आहे. त्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत, मनापासून स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे यांनी राष्ट्रगीत सुरू कर. धन्यवाद. भारत माता की, भारत माता की, वंदे. आवाज आला पाहिजे, वंदे. एक साथ बैठेंगे बैठ. इंद्रधनुष्याचे रंग फुलावे, वर्षा व्हावी हर्षाची. आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा या ऋणानुबंध कार्यक्रमाची, या ऋणानुबंध कार्यक्रमाची. ज्यांनी मातीतून घडवलं, आईवडिलांपेक्षा गुरुजींनी आम्हाला शिकवलं आणि आईवडिलांपेक्षा आमचे जे गुरुजी आहेत यांची जी पुण्य आहे, मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. तरी सुरुवातीला आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना आपण शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी अध्यक्ष, प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते अगोदर होईल आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमास सुरुवात होईल. अध्यक्ष आणि मान्यवरांनी या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करावं असे या ठिकाणी मी यांना विनंती. अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग या ठिकाणी प्रतिमेचं पूजन होत आहे. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
सर्वांनी टाळ्या वाजवूया. या ठिकाणी पुष्पहार घालून या ठिकाणी प्रतिमेचे पूजन वाटत आहे.
खाली पायरीवर, पायरीवर, खाली खाली पायरी.
सर्व मान्य करतो आणि.